राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं काय चाललं आहे, धिंडवडे उठवले जात आहेत, उडवले जात आहेत, अशीच म्हणण्यासारखी एक घटना घडलेली आहे. आणि ही घटना या ठिकाणी घडलेली आहे ज्या ठिकाणी काही महिन्यापूर्वी नुकत्याच एका नेत्याचा खून झाला होता, ते म्हणजे बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली होती आणि ही हत्या लॉरेन्स बिश्नोई गँगने केली होती असं तपासामध्ये समोर आलं होतं. ती हत्या का झाली, कशामुळे झाली ते पार्ट वेगळं आहे. याच एरियामध्ये सलमान खान यांच्या घरावरती देखील गोळीबार झाला होता आणि आज सलमान खान हा बुलेट प्रूफ खिडक्या वगैरे लावून घरामध्ये राहतोय. याच वांद्रे या भागामध्ये परिसरामध्ये असलेला सैफ अली खान हा 12व्या मजल्यामध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो. या सोसायटीमध्ये रात्री पहाटे 3च्या दरम्यानी एक अज्ञात व्यक्ती घुसतो आणि खिडकीतून, म्हणजे जे मेडची रूम आहे त्या मेडच्या रूममध्ये, म्हणजे कामवाल्या बाईच्या रूममध्ये आत जातो. आतमध्ये जाऊन तो सैफ अली खानच्या घराच्या दिशेने, रूमच्या दिशेने जात असताना कामवाली बाईला दिसतं. कामवाली बाई तिथून ओरडते, आरडाओरड करते आणि आरडाओरड केल्यानंतर तो त्या कामवाल्या बाईवरती देखील धारदार शस्त्रांनी हल्ला करतो आणि तिच्या आवाजाने, किंकाळण्यामुळे बाजूच्याच रूममध्ये झोपलेला सैफ अली खान हा धावत येतो, पळत येतो आणि त्याला पकडायचा प्रयत्न करतो. तेवढ्या वेळामध्ये तो व्यक्ती सैफ अली खानवरती 5-6 वार करतो, मानेवरती, मणक्यावरती आणि पूर्ण शरीरावरती, असे टोटल मिळून 6 वार केलेले आहेत. आणि इकडे तिकडे सगळा गोंधळ झालेला बघून तो ज्या खिडकीतून आलेला असतो त्या खिडकीतून पळून जातो. ही कहाणी तुम्हाला पिक्चरमधली वाटत असेल पण ही पिक्चरमधली नाही आहे. मुंबईमध्ये आपल्या वांद्र्यामध्ये सैफ अली खान यांच्या घरावरती हा हल्ला झाला आहे आणि सैफ अली खानवरती स्वतःवरती हल्ला झाला आहे. आता याच्यामध्ये असं सांगण्यात येतं आहे की सैफ अली खान हा लीलावती हॉस्पिटलमध्ये आहे, त्याच्यावरती सकाळपासून उपचार सुरू आहेत. एक सर्जरी देखील झाली, मणक्याच्या पाठीमागे एक गंभीर जखम आहे त्या ठिकाणी आणि बाकीच्या देखील ट्रीटमेंटसाठी आता त्याच्यावरती सगळीकडे नजर ठेवली जाते. ह्याच्यामध्ये राजकीय काही लोकं जे पाठीमागच्या काही काळापासून, जे म्हणजे आमच्या संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर तोंडात मूग गिळून बसलेले नेते देखील फटाफट बोलायला या केसमध्ये सुरू झाले आणि पुळका यायला सुरू झाला. बघा, घडलेली घटना अत्यंत वाईट आहे, क्रूर आहे आणि अशा प्रकारे कायद्याला चॅलेंज केली जाणारी ही घटना आहे. त्यामध्ये गृह खातं आणि पोलीस खातं काय करते ते बघतील. ह्याच्यामध्ये सैफ अली खान यांचे जे कामगार आहेत, घरातले कामगार, ह्यांना चौकशीसाठी बोलवलं जाते, परंतु अजूनपर्यंत जे मेड आहे, ज्या कामवाल्या बाईला सुरुवातीला तिनं बघितलं आणि ती ओरडली आणि त्याच्यामुळं तिच्यावरती देखील हल्ला झालेला आहे. तर तिची अजूनपर्यंत काही आपल्याकडे अपडेट आलेली नाही आहे की नक्की तिची तब्येत कशी आहे, तिला कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नेते असू द्या, राजकारणी असू द्या किंवा अभिनेते असू द्या, मीडिया असू द्या, हा मोठ्या लोकांकडे जास्त कॅमेरा फिरवतात, छोट्या लोकांकडे ते कमी फिरवतात.
असो, या केसमध्ये आपण म्हणजे सैफ अली खानवरती आता बरेच मीडिया डायव्हर्ट करायचा प्रयत्न देखील केला जाईल या केसमध्ये, की जेणेकरून या म्हणजे वाल्मिक कराड आणि बीड ह्या केसला डायव्हर्ट करायचा, डायव्हर्ट म्हणजे मीडिया डायव्हर्ट करायचा प्रयत्न होईल. आता सध्या तर सुरू झाला आहे थोडं थोडं. काही नेत्यांनी ह्या चोरीला, आता सैफ अली खानची जी काही टीम आहे ह्या टीमनी एक स्टेटमेंट दिले, त्याच्यामध्ये सांगितलं की सैफ अली खान यांच्या घरावरती चोरीच्या उद्देशाने एक चोर घुसला होता आणि त्यांनी सैफ अली खानला दुखापत केलेली आणि सैफ अली खान आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हा मेसेज आहे तो सैफ अली खानच्या टीमने सांगितला आहे, परंतु तरी देखील काही राजकीय नेते आहेत, काही राजकीय लोकं आहेत, यांनी आत्तापासूनच या गोष्टीला जातीय रंग द्यायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 2-4 दिवसानंतर म्हणा किंवा आठवड्याभराने जर हा विषय असाच लागून राहिला तर याला डेफिनेटली जातीचा रंग देणार आणि एखाद्या संघटनेवरती म्हणा किंवा एखाद्या जातीला, एखाद्या धर्माला हा बट्टा लावणार आणि कलंक लावणार, म्हणजे असं असं या धर्माच्या लोकांनी केलं, जातीच्या लोकांनी केलं आणि हा मुद्दा गाजवणार. त्याची सुरुवात आता सुरू झालेली आहे. असो, आपल्याला काही घेणं देणं नाही त्या गोष्टीसोबत. सैफ अली खान यांच्यावरती झालेला हल्ला निषेधच आहे, परंतु या गोष्टीमुळं संतोष देशमुख यांच्या केसमधली कुठलीही गोष्ट मिस होणार नाही, तुमच्यापर्यंत ती पोहोचत राहील. आणि आता वाल्मिक कराड यांची संपत्त्या जप्त होत आहेत, त्याच्याबद्दल एक आपण वैयक्तिक व्हिडिओ बनवतो आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कारण वाल्मिक एक घरगडी असणारा वाल्मिक कराड इतक्या मोठ्या संपत्तीचा मालक झाला कसा काय, तो एक रिपोर्ट काढतोय आपण, तो नक्की बघा. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा, कारण कोणी कुठेही डायव्हर्ट झालं आपण संतोष देशमुखांच्या केसवरून डायव्हर्ट होणार नाही. आणि जोपर्यंत या केसमधले आरोपी फासावर लटकत नाहीत तोपर्यंत आपण या केसला सोडणार नाही आणि या केसबद्दल आपण तुमच्यासोबत अपडेट देतच राहू. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.